शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आपण शिकला आहात ना, त्या पद्धतीने वागा, शिका, वागा आणि तसं वागून जग जिंका, त्याला म्हणतात शिवाजी. नाहीतर आपण शिवाजी. आपल्याला कसं असतं, आपल्याला दहा बाय दहाची एकच रूम असते हो. आपल्याला दहा बाय दहाची एकच रूम असते, पण त्या दहा बाय दहाची रूम घेतलं का नाही तर लगेच पाठीमाग बाहेर आपण बोर्ड लागतो, श्री व सौ डॅश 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 हे यांचं घर आहे. अरे त्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पहा कधीतरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयात जीवनामध्ये एवढे किल्ले या ठिकाणी जिंकले छत्रपती शिवाजी महाराजांनी, एवढे किल्ले या ठिकाणी बांधले, पण कुठल्याही एका किल्ल्यावरती जाऊन त्या किल्ल्यावरती जाऊन मला एक किल्ला असं नाव सांगा, एका किल्ल्याचं नाव सांगा की ज्या किल्ल्यावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला किंवा तो किल्ला बांधून पूर्ण केल्याबरोबर बाहेर मोठा बोर्ड लिहिला स ब ब हा किल्ला छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले यांच्या मालकीचा आहे. असा एक किल्ला सांगा ज्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं नाव लावलं आहे का? महाराष्ट्रात जेवढे किल्ले आहेत ना, महाराष्ट्र असेल महाराष्ट्राच्या बाहेर एकही किल्ला दाखवा, एकही किल्ला तुम्हाला सापडणार नाही की ज्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असेल. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, अगदी लहानसं लेकरू असेल ज्याला नुकतीच जाण आलेली असेल, त्या लेकराकडे जा आणि त्या लेकराला विचार, बाळा छत्र छत्र शिवनेरी किल्ला कुणाचा आहे? तो लेकरू हातात छातीवरती हात ठेवून सांगले, शिवनेरी माझ्या राजांचा आहे. अरे रायगड कुणाचा आहे? माझ्या राजांचा. सिंहगड कुणाचा? माझ्या राजांचा आहे. तोरणा कुणाचा? माझ्या राजांचा आहे. कुठल्याही गडाचं नाव घ्या, नाव फक्त एकच येईल, माझ्या.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी घाव झेलला आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
हो सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी घाव झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, खरंच त्या राजावर, खरंच त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी,
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
ए माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला. तो बापाचा बाप माझा राजा जन्मला,
तो बापाचा बाप राजा शिवाजी जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवाजी जन्मला.
आज्ञा होती माझी जाऊची, आज्ञा होती माझी जाऊची, आज्ञा होती माझी जाऊची, जय हो होती माझी जाऊची. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची, स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. ओ जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. एक तोरण बांधलं या त्या तोरणा गडाला, तोरण बांधलं या त्या तोरणा गडाला. सर्वांनी पाठीमाग म्हणा, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, टाळी वाजवा. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जय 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 भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय जय शिवाजी, ओ जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय जय भवानी जय जय शिवाजी, जय जय भवानी जय जय शिवाजी. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा जय. असला आवाज नाही हो, आवाज कसा असा कडक निघला पाहिजे. कसा कसा निघला पाहिजे? कडक. कसा निघला पाहिजे? कडक. कसा असतो म्हणजे तुम्ही मला दाखवता का कडक कसा असतो? दाखवता ना?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
की. हा, असा कडक असला पाहिजे आवाज. म्हणून त्या जिजामाता तशा होत्या, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज तसे जन्माला आले. पहा, आणि शूरवीर असून आज एवढा आपला सोहळा आनंदामध्ये चालतोय ना, एवढे सात दिवस आपण आनंदामध्ये katha ऐकतोय ना, ते त्यांच्यामुळे आहे हो, त्यांच्यामुळे. त्यांनी जर नसते ना तर आपल्याला इथे एवढा सुंदर katha करताच आली नसती. त्यांनी जर तेव्हा ते कार्य करून गेले नसते ना, आज आपल्याला हे करता आलं नसतं. म्हणून इतिहास पहा त्यांचीच नोंद घेतो बरं का. ऐका, इतिहास इतिहासामध्ये त्यांचीच नाव घेतो. इतिहास त्याला म्हटलं जातं इति इह आस. तुम्हाला इतिहासामध्ये मराठीच्या सरांनी त्याची व्याख्या सांगितली का नाही मला नाही माहिती, पण इतिहास याच्या व्याख्या असते इति इह आस, म्हणजे इथे असे घडले, इथे असे घडले म्हणजे इतिहास. पूर्वी घडलेल्या घटनांचा आढावा त्याला इतिहास असं म्हटलं जातं. पूर्वी घडलेल्या घटनांचा आढावा म्हणजे इतिहास. आणि त्या इतिहासामध्ये ज्यांनी बलिदान केलेलं आहे, ज्यांनी या देशासाठी बलिदान दिले नाही ना, त्यांचीच या ठिकाणी नोंद घेतली जाते. पहा, आज आपण सुखरूप राहतो तो इथं, परंतु आपल्याला इथं सुखरूप ठेवण्यासाठी ना आजही अनेक असे वीर आहेत, आजही असे अनेक वीर आहेत जे आपल्यासाठी छातीवरती या ठिकाणी संकट घेऊन या ठिकाणी लढतायत. हो, आपण इथं सुखरूप राहतो, परंतु आपल्यासाठी ते छातीवरती संकट घेऊन लढतात. आजही आपल्या देशाच्या सीमेवरती देशाच्या सीमेवरती पाहिलं ना, असे काही जवान आहेत बा आजही. अरे आपल्याला वाटतं की त्यांना काय तिथे पेमेंट भेटतं, पैसा भेटतो. अरे पण भेटतं हो, पण एक कधी विचार केलाय का, त्यांना माहिती असतं का कधी कुठली त्या पुढच्या शत्रूची कधी कुठली एखादी गोळी येईल आणि ते आपल्या छातीमध्ये घुसल, माहिती आहे का हो त्यांना? माहित नाही त्यांना कधी कुठली गोळी अचानक रात्री झोपलेल्या झोपेमध्ये एखादी कुठली गोळी येईल आपल्या छातीमध्ये घुसेल, अचानक झोपेमध्ये कुठली गोळी येईल आपल्या डोक्यामध्ये घुसेल आणि आपला प्राण निघून जाईल, हे त्यांना माहित नसतं हो. आपण इथं आनंदामध्ये राहतो, परंतु ते देशाच्या सीमेवरती आपल्यासाठी लढतायत, म्हणून आज आपण या आपल्या गल्लीमध्ये सुखरूप आहोत. आपण इकडे आनंदामध्ये साज आपण आनंद साजरा करतो, पण त्या आनंद.